आपण खूप अशी काळजी घेऊन बघा, हा इंडियन स्नॅक बघा विहिरीतून बाहेर काढलेला आहे. तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यूसाठी दादांकडे आलेलो आहे. तर सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. बघा, जे लागणारं साहित्य असतं ते पण आपण सोबतीला घेऊन आलो. बघा, हा जो आकडा आहे, बरणी आहे, पिशवी आहे आणि लागणारं साहित्य. तर दादा, आपलं नाव काय?
चंद्रशेखर जाधव.
बघा, हे दादा आहे चंद्रशेखर दादा जाधव, गाव सोनजांब.
सोनजांब.
बघा, मळ्याची वस्ती आहे. आपण वणीपासून पंधरा सोळा किलोमीटरच्या आसपास आलेलो आहे. तर चला आपण साप कुठं आहे आपण बघू आणि नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. तर बघूया, हीच ती विहीर आहे आणि विहिरीमध्ये कुठं साप आहे बघा. आपण जितकं शक्य होईल तितकं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा मित्रांनो, विहिरीमध्ये पडलेला आहे. बघा, खूप मोठी साईज दिसते. तर चला आपण काळजी घेऊन रेस्क्यू करू. बघा, खूप असे माणसं आहेत आणि संपूर्ण व्हिडिओ माझी मोठी कन्या ती कॅमेऱ्यामध्ये कैद करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, निघण्यासाठी तळमळ करत आहे. वाचवण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर बघा, आपण हा जो हा जो आकडा बघताय बघा, हा तारीचा आहे, पूर्णपणे लवचिक आहे. तर बघा, आपण टाकल्यानंतर तिच्या कमराच्या मानेच्या आतमध्ये व्यवस्थित लावल्यानंतर बघा साप याच्यावर बसला जातो. तर बघूया आपण कशा पद्धतीने काढतो.
त्याला राहिला खाली.
आणायच्या तराक.
हा हा, उचला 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 उचला.
घ्या स्कूल.
ते निसटलं निसटलं.
ये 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 आज दमलं आता.
झालं झालं झालं.
फक्त थडीला नका खेटू बा, नाही तर परत उद्या आणायचं. आणि इकडं बाहेर काढून आमच्या का त्यात.
तर मित्रांनो बघा, आपण खूप अशी काळजी घेऊन बघा, हा इंडियन स्नॅक बघा विहिरीतून बाहेर काढलेला आहे. हो माय गॉड.
मध्ये यायचं होतं का रे साप?
तर बघा, ताराची आयडिया कशी काय वाटली तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.
विहिरीतले दुसरं काही नाही.
तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय इंडियन रॅट स्नेक, बघा धामण जातीय साप आहे. या सापाला काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. हा जो साप आहे खूप चंचल, खूप चपळ, खूप भित्रा असतो. बघा, हा साप उंदरं बेडकं खाण्यात माहीर असतो. उंदरं फास्ट पद्धतीने पकडून आपलं भक्ष्य करत असतो. तर बघा, या सापाबद्दल आपण साईडला माहितीसाठी एक फोटो टाकत आहे आणि या सापाचे जे सहा प्रकार असतात ते पण आपण स्क्रीनवर टाकत आहे. मित्रांनो बघा, साप हा निसर्गाचाच घटक आहे, पण बघा पोटाच्या खळगीसाठी तरच फिरत असताना बघा अचानकपणे विहिरीत पडलेला असेल. तर बघा, आपण पुढं पण कॉल असल्यामुळे याला तातडीने एका कापडी पिशवीमध्ये बंद करणार आहे आणि काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, विषारी बिनविषारी कोणताही साप हाताळण्याचा, पकडण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. या सापाला आपण काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रांसोबत शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया जंगलात जाताना. धन्यवाद. तर बघा, आवाढव्य असं निसर्गरम्य वातावरण आहे. आपण सोडण्यासाठी निसर्गामध्ये जात आहे. तर बघा, एकटाच असल्यामुळे आपण हा साप त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज केला. Please like, share, subscriber.